बालमित्रांनो, चला आता पहा हे काय लिहिलेलं आहे. ताक, ताट, ता. पहिलं पहिलं अक्षर शोधून काढलेलं आहे की नाही? ताक, ताट, ता असं सारख्या अक्षरानं सुरू होणारे शब्द आपल्याला शोधून काढायला आले पाहिजेत. आता भात, भाजी, भाकरी यामध्ये काय सारखं आहे? भा. शाबास. भात, भाजी, भाकरी यामध्ये काय सारखं आहे? भा. चटई, चमचा, चटणी यामध्ये काय सारखं आहे? च. कोणतं अक्षर सारखं आहे? च. मीठ, माठ, ठ. मीठ, माठ, ठ. आता हे शेवटी सारखं असणारं अक्षर शोधून काढले आहे की नाही? आता कोणकोणते अक्षर शोधली? ता, भा, च, ठ. ता, भा, च आणि ठ. भा. भा कसा तयार झालाय? पाठीमागं पाहिलंय आपण. भ आणि आ. भ, आ, भा. ता कसा तयार झाला? त, आ, ता. त, आ, ता. लक्षात आलं? स कसा आता च आणि आ पासून काय होईल? च, आ, चा. ठ, आ, ठा. ठ आणि आ ठा होईल. बघा, ही जी उभी रेषा आहे याला आपण आ म्हणतोय, हे ध्यानात ठेवायचं. आ, भ, भा, त, ता, च, चा, ठ, ठा. बघा, अ, आ. लक्षात आलं? आता ह्या इथं जी अक्षरं दिलेली आहेत, ह्या ह्याच्यामध्ये जे अक्षरं दिलेले आहेत याच्यापासून आपल्याला काय बनवायचं आहे? शब्द बनवायचे आहेत, वाक्य बनवायचे आहेत. लक्षात जसं जसं आई, इथं आ आणि ई आहे, आई, बाई. लक्षात आलं? या बघा, आत या, भरत आत या, या आत या, भरत आत या. असं याच्यातून हे सगळी अक्षरं वाचून काढायची आणि नंतर अक्षरं जोडून शब्द बनवायचे, चांगले शब्द बनवायचे. आणि त्या शब्दांपासून जसं मासा, हसा, आहे की नाही, असे बरेच शब्द बनवता येतील. घास, हे ना, इथं सुद्धा खूप शब्द बनवता येतील. आणि या शब्दांपासून छोटी छोटी वाक्य तयार करायची. ठीक आहे, चला तर मग लागा कामाला. शब्द बनवण्याचा खेळ सुरू करा. शब्द बनवा आणि छोटी छोटी वाक्य.